हा उत्सव सकाळी 7 वाजता सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशीच्या पहाटेला 4 वाजता हा उत्सव संपतो. तुम्ही सांगू शकता किती लोक येतात इथे आणि कशा प्रकारे हा उत्सव साजरा होतो?
सगळी लोक म्हणजे जर हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने म्हणायचं, हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने लोक पूर्ण एरियापासून, म्हणजे विरार वसईपासून ते सगळे येतात.
हो. हम्म, हम्म. तुम्ही इथे राहायला कधीपासून आहे?
नाही, आमचा जन्मच इथे.
जन्म देते म्हणजे तुम्ही.
आमचं गावच हे.
आणि किती लोक येतात? उभं राहायला जागा असते?
खूप खूप लोक येतात.
हा.
बघायला येणार ते चाट पडणार, बापरे एवढे लोक.
आहे. <laughs> गोंधळमध्ये जे अग्नीचं होम केलं जातं आणि तो अंगारा जो बनतो त्यामध्ये जी कृष्णामाई आहे ती त्या अंगारावरून चालते. आणि आता आजी बोलला की त्यांची जी बहीण.
माझी वहिनी लागते.
वहिनी लागते, बापरे.
दरवर्षी तिच्या अंगात कुठे येते, तिच्या अंगात येते.
हां हां. मित्रांनो, 1 तारखेला हिंगलाई देवीचा गोंधळ आहे, जो की वेसावे गावात हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव प्रत्येक 2 वर्षातून एकदा येतो आणि म्हणून अख्खा कोळी समाज जो आहे तो या उत्सवाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. हिंगलाई देवी ही कोळी समाजाची कुलदेवता आहे आणि हिची आराधना ही गोंधळ घालून केली जाते. सुरुवातीला वाऱ्यांचा मानपान नवस फेडला जातो. हा मान लग्न झालेल्या सुवासिनीचा असतो. पहिली वारी नाऱ्या बेऱ्यांची असते आणि दुसऱ्या वारीमध्ये काही कोळी महिला आपल्या डोक्यावरती अग्नीचं कुंड घेऊन चालतात. जसं बाहुबलीमध्ये राजमाता या आगीचं कुंड घेऊन चालते, अगदी तसंच. तर हे कुंड संपूर्ण वेसावे गावात फिरवले जाते आणि आई कृष्णामाईला आईची भेट करून दिली जाते. ही होती ह्या मागची छोटीशी कथा. मी सध्या हे वेसावे या गावामध्ये आज आपण हे संपूर्ण गाव पाहणार आहोत आणि खूपशा नवीन गोष्टी देखील पाहणार आहोत आणि इथले कोळी समाज जो आहे त्यातल्या काही बांधवांशी देखील बोलणार आहोत की 1 तारखेला नक्की कशा प्रकारे हे लोक तयारी करतात आणि काय काय होतं. आता आपण हिंगलाई देवीच्या मंदिराकडे चाललो आहे, तिथे आपण दर्शन घेऊया. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आहे कारण की आतमध्ये तुम्ही बघू शकता की खूप साफसफाई वगैरे सुरू आहे. पाण्याने सगळं हे मंदिर जे आहे ते धुतलं जात आहे. ह्या देवीची आख्यायिका जर तुम्हाला ऐकायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, जाऊन नक्की बघा. हा उत्सव सकाळी 7 वाजता सुरू होतो आणि दुसऱ्या दिवशीच्या पहाटेला 4 वाजता हा उत्सव संपतो. नमस्कार आजोबा, मला सांगा हे तुम्ही फुलाचा धंदा जो आहे तो किती वर्षापासून लावताय?
नमस्कार. जवळजवळ एक पिढी झालेली आहे.
एक पिढी.
हा, म्हणजे आता हे दुसऱ्या पिढीचं चालू आहे.
ओके.
दुसऱ्या पिढीचं चालू असून धंदा बी व्यवस्थित चालतो आणि गिरायकाची लाईन बी व्यवस्थित आहे.
आणि 1 तारखेला आता हिंगला देवीचा उत्सव जो आहे तुम्हाला माहिती असेल की इथे साजरा केला जातो खूप मोठ्या प्रमाणात. तुम्ही सांगू शकता किती लोक येतात इथे आणि कशा प्रकारे हा उत्सव साजरा होतो?
सगळी लोक म्हणजे जर हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने म्हणायचं, हजारोच्या नाही लाखोच्या संख्येने लोक पूर्ण एरियापासून, म्हणजे विरार वसईपासून तर इकडे मढपर्यंत, तर इकडं पार जवळजवळ माटुंगा, माटुंग्यापासून तर इकडं गिरगाव, गोरेगाव हे इथून जे त्यांचे लोक आहेत ना ते सगळे येतात.
हो. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. अच्छा.
आणि खण, नारळ, ओटी, हार ह्या आणि पूर्ण दिवस म्हणजे मंगळवारी देवीचा उत्सव आहे. मंगळवारी आणि बुधवार 2 दिवस फुल चालणार.
तुमच्या बिझनेसवरती काय जो याचा प्रभाव पडतो? म्हणजे लोक घेतात विकत वगैरे फुलं?
हा, घेतात, म्हणजे धंदा बी होतो ना. आम्ही ओटी नारळ सगळं ओटे जास्त जास्त होतं, डबल डबल होतं.
म्हणजे नेहमीपेक्षा जास्त होतं. बरं. या गावात टोटल 9 गल्ल्या आहेत, त्यापैकी मी एका गल्लीमध्ये सध्या उभा आहे, मांडवी गल्ली. तुमचं वय किती असेल?
माझं 72.
72 वय आहे. आणि आपला आता 1 तारखेला गोंधळ आहे हिंगलाई देवीचा, आम्ही सुद्धा ऐकून आहे ते.
हं. हं.
तर तुम्ही कधीपासून ते अटेंड करतायत?
आम्ही 6ला लाईन लावायला लागते, खूप गर्दी असते, खूप गर्दी असते तिकडे.
हां. आणि तुम्ही कधीपासून जातायत तिकडे हिंगलाई देवीच्या?
आम्ही नेहमी नेहमी दरवर्षी जाते, म्हणजे एका वर्षी सार करून दरवर्षी जाते.
दरवर्षी. हां हां.
आम्हाला
आणि तुम्ही इथे राहायला कधीपासून आहे?
ते आमचा जन्मच इथे, आमचा गावच ते.
जन्म देते म्हणजे तुम्ही. हो. आणि तुम्ही सांगायचे नारा बेरा वगैरे ते काय असतं?
हो हो हो, ते नाऱ्या बिऱ्या घेतात, म्हणजे नवस बोलतात देवीला का माझं काय आपल्याला काय त्यांनी झालं टापेटे काय होय दुःख आहे मोठे मोठे मोठे, मग मग आपण देवीला बोलते, मी जर चांगलं झालं तर मी नाऱ्या बिऱ्या देणार, मग तिचा गोंडा लावल्यावर देतात.
हम्म. हा, आपण देवाकडे मागतो. हम्म. हम्म. हा हा. हम्म.
हं, देतात.
आणि ते स्त्रियांचं ते अग्निकुंड डोक्यावरती घेऊन ते चालतात, ते म्हणजे कुठपर्यंत फिरवतात ते?
हो हो हो, ते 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 असे हिंगला देवीचे असं असं गोल गोल फिरतात, तिचा फेरा आहे ना.
हम्म. पूर्ण वेसावे गावात.
येसावी गावात ना पुन्हा.
मग मेन मेन गल्ल्या ज्या असतील त्याचा.
नाही नाही, एकच गल्लीतून त्या बाजून जाते आणि या बाजून येते.
मग हा हा हा.
म्हणजे तिचा ते फेरा आहे ना, तिथे तिथे तिथूनच जाते.
हम्म. हम्म. हा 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 हा.
कोणता नवस असत नाही, कोण बकरे देतात, कोंबडे देतात आणि मंगळवारी नाऱ्या बेऱ्या देतात.
बरोबर. हा.
नसल कोणा द्यायच्या मग असं नारळ फूल देतात.
हम्म. फोडतात.
हो, हार वगैरे गोर देतात काहीतरी.
अच्छा. हम्म हम्म. आणि किती लोक येतात? उभं राहायला जागा असते?
खूप खूप लोक येतात, बघायला येणार ते चाट पडणार, बापरे एवढे लोक.
हा. आहे. <laughs> गोंधळमध्ये जे अग्नीचं होम केलं जातं आणि तो अंगारा जो बनतो त्यामध्ये जी कृष्णामाई आहे ती त्या अंगारावरून चालते.
<laughs>
आणि आता आजी बोलला की त्यांची जी बहीण
माझी वहिनी लागते, माझी वहिनी लागते म्हणजे मामाचा मुलगा तो, त्याची बायको.
वहिनी लागते, बापरे. हा हा. आणि दरवर्षी चालतं असं?
हो, दरवर्षी तिच्या अंगात येते, तिच्या अंगात येते.
हा हा. हम्म. तुम्हाला माझ्या मागे जे घरं दिसत आहेत म्हणजे 3-3 4-4 मजली, हे असं बिल्डरचं वगैरे नाही आहे, हे एकाच कुटुंबाने बांधलेलं घर आहे आणि इथे पूर्ण कुटुंब असे राहतात. तुम्हाला या वेसावे गावामध्ये सगळे घरं असेच दिसतील, ज्यात की 3-3 मजली वगैरे घरं बांधले. आता माझ्यासोबत आहे मानस आणि अनुशील. हा पण आत्ता आला आहे, हा थोडासा डॉक्टरकडे गेला होता आणि याला या जागेबद्दल खूपशी माहिती आहे. सध्या आपण मांडवी गल्लीमध्ये आहोत आणि ही गल्ली जी आहे ती शेवटची गल्ली आहे त्या 9 गल्ल्यांपैकी. तर आता आपण चाललो आहोत हिंगलाई देवी स्वरूप असलेल्या कृष्णामाईकडे. I hope so त्यांचं दर्शन जे आहे ते आपल्याला होईल. सध्या आपण पाटील गल्लीमध्ये आहोत आणि इथेच कृष्णामाई जे आहेत त्या वास्तव्यास आहेत. मित्रांनो, आम्ही कृष्णामाईकडे गेलो आणि त्यांच्याशी खूप काही बोललो, पण आम्ही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. याचं कारण असं आहे की आम्ही येण्याआधी कोणीतरी व्हिडिओ शूट केला होता त्यांचा आणि त्यांच्या आयुष्यातला तो पहिला बाईट होता. पण आम्ही आज गेल्यावरती त्यांनी आम्हाला त्यांचा पाय दाखवला आणि पूर्ण सालं जे आहेत ते बाहेर निघले होते, पाय फाटला होता. म्हणून त्या बोलल्या की मी बाईट देऊ शकत नाही, पण त्यांच्याशी बोललो आणि खूप बरं वाटलं. आता आपण मांडवी गल्लीच्या बाहेर पडलो आहोत आणि सध्या आपण जेटीला आहोत. इथून आपण बोट पकडून मढला जाणार आहोत आणि तिथे
हरबा देवीचं दर्शन घेणार आपण लोक.
इथे खूप मोठ्या मोठ्या बोटी ज्या आहेत त्या उभ्या आहेत. खूप खतरनाकवाली इथे हवा सुरू आहे सध्या आणि खूप मजा येते. इथे समुद्र चौपाटी असल्यामुळे कंटिन्युअसली हवा सुरू आहे आणि आम्ही जेव्हापासून इथे आलो आहे तेव्हापासून आम्ही हवा झेलतोय. बघा माझे केस आणि माझ्या केसाची वाट लागते. एकदा सेट केल्यावरती परत करावे लागतात मला जर अशी हवा लागल्यावरती. आणि कुरळे असल्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम आहेच. आणि याचं बघा, कॅप वगैरे घालून आलं. स्ट्रेट केस ज्यांचे असतात त्यांना खूप सोपं जातं, पण माझ्यासारख्या कुरळ्या केसाचं थोडंसं कठीण आहे. आता आम्ही उतरलो आणि या बोटीचं फक्त 5 रुपये तिकीट आहे. आणि काका बोलले की 13 वर्ष झाले आणि आमचा पगार वाढला नाही आहे आणि 3 वर्षानंतर 1 रुपये वाढला आहे. म्हणजे आधी 4 रुपये तिकीट होतं, पण आता त्याचं 5 रुपये झालं आहे.
तो आता आम्ही शेअरिंग ऑटो पकडला आहे, त्याचं 10 रुपये पर पर्सन आहे आणि इथून डायरेक्ट आम्ही चाललो आता हरबा माऊलीला त्या दर्शनासाठी.
आता आपण उतरलो आहोत मढ गावामध्ये. इथे बससुद्धा येते, मी तुम्हाला बसचे नंबर दाखवतो. बघा, 269, 271 या बससुद्धा इथे येतात. आणि मढ मंदिर तुम्ही बोलला तर तुम्हाला बसवाला इथे पोहोचवेल. मंदिराच्या बाजूलाच असं एक खडक आहे ज्यावरती लोक बसलेत, पण हा तुम्ही कचरा बघू नका, इथे इतका कचरा आहे, कोणी साफ नाही केला अजून. रात्रीचा मला असं वाटतं की बरेचसे लोक इथे येत असतील, मजा मारत असतील. It's okay, आपला स्वच्छतेचा पार्ट आहे, सो म्हणून मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि सगळ्या जागेंवरती स्वच्छता असली पाहिजे. इथे बाजूलाच मंदिर आहे आणि इथे खूपसे लोक बसत सुद्धा असतील, कारण की मला इथे बाटल्या दिसतात दारूच्या पण. सो असं इथे नको घडायला, पण ते घडतंय आणि अशाच जागेवरती घडतंय हे. मढमधला जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, हे बघा तुम्ही, इथे मागे मंदिर आहे आणि तुम्ही खाली बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणावर दारूच्या बाटल्या पडल्यात. आणि हे तुम्हाला मागे जे लोक दिसत आहेत यांच्याकडे सुद्धा दारूच्या बाटल्या आहेत आणि ते पाण्याची बॉटल वगैरे घेऊन बसले. आता यांचं पिऊन वगैरे झाल्यावरती हेच लोक जे बाटल्या वगैरे ते इथे फेकून जाणार, कारण की अंधारात कोणालाच दिसत नाही. सो लोक हे हमखास करून जातात. सो असं करू नका. इथे तुम्हीच लोक राहतात आणि तुम्हीच हे सगळं घाण करतात आणि नंतर तुम्हीच याला नाव ठेवणार. म्हणून स्वतःच आधी ज्या पिशवीतून तुम्ही घेऊन आला आहात तीच पिशवी घरी घेऊन जावा किंवा जाता जाता कुठला कधी कचऱ्याचा डब्बा असेल त्या डब्यात तुम्ही टाकू शकता. सो ह्या मंदिराच्या इथे असं करू नका. चला, आपण दर्शनासाठी जाऊया. इथे आहे हरबादेवी तलाव आणि याच्या समोरच तुम्हाला हरबादेवीचं मंदिर तुम्हाला बघायला मिळेल. चला, आत जाऊया.
सध्या आपण पोचलो आहे मंदिराजवळ. हे बघा, आतमध्ये आरती सुरू आहे, आरती अटेंड करूया. सध्या संध्याकाळचे 7:30 होतात आणि आता आम्ही आरतीमधून बाहेर आलो आहे. आता आपण परत हिंगलादेवी मंदिरात जातो आहे, तिकडे ती आरती अटेंड करणार आहोत आणि त्यानंतर घरी जाण्यासाठी निघणार आहोत. कसं वाटले रे आरती?
बरं वाटलं.
खूप युनिक, म्हणजे प्रत्येक मंदिरात जेव्हा पण आम्ही जातो तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या, म्हणजे वेगळे प्रकार नसते पण बोलण्याची पद्धत वगैरे जी असते,
नाद असतो ना तो प्रत्येकाचा नाद वेगळा आहे इकडे, म्हणजे बोलण्याची पद्धत, परंपरा प्रत्येक देवळामध्ये वेगळीच आहे इकडे.
ती वेगळी असते. हरबादेवी तलाव जे आहे ते आपल्याला बंद दिसलेलं, पण आता सध्या सुरू झालं आहे.